एका बाजाराने अशी दक्षिणा दिली मला, अर्धी पाचची आणि अर्धी दहाची नोट. हा? अर्धी पाचची आणि अर्धी दहाची. बरं, ते कुठं तिथं आता नोटा पाहायला वेळ, पुढचं गाव गाठायचं असतंय मला. तर तसेच पैसे, पण ते 10 रुपये आले हो हातात आणि मनात ती सलतच राहिली. म्हणलं ही नोट कुठंतरी चालवायची. म्हणलं ना, आमचे महाराज लोक काही व्हायला जाऊ देत नाही. म्हणून एक किराणा दुकान पाहिलं आणि ती पाचची खालून धरली आणि दहाची वरून धरली आणि दुकानदाराला म्हणलं, बिस्किट पुडा द्या. मला वाटलं घरी टाकीन घालल्या, पण ते कशा नोटा याला ते काय महाराज आहे. अहो, त्यांनी पूर्ण नोट अशी उलगडून धरली. म्हणले, महाराज नोट बघा. म्हणलं, चुकून आहे. आता उघडं पडल्यावर काय करणार? हा, उघडं पडल्यावर काय करणार? म्हणलं बरं आहे का आता हे नोट चालणार ना माझ्या डोक्यातच ते. म्हणलं चालवायचीच म्हणलं नोट ही काही झालं तरी. आळंदीला गेलो. ओंकार महाराज, तुम्हाला महाराजांचं नाव नाही सांगत, तुम्ही तिथे जाऊन विचारता त्यांना. आमचे महाराज आळंदीला राहते. आणि तिथे गेलो आणि मग महाराजांच्या दर्शनाला गेलो. बरं का बाबा, बरं आहे ना? बाबाची लय दिवसाची ओळख आमची जुनी. बाबा त्यावेळेस 10 वर्षाचे होते, आम्ही 5 वर्षाचे होते. जुनी ओळख असू द्या, विनोद केला. काय काय चालू होतं आपलं? हे असंच आहे. बाबाच्या दर्शनाला गेलो आणि ती 10ची नोट काढली हो. ती खिशातच होती माझ्या बऱ्याच दिवस. पण बाबाच्या पाय पडलो, ऐका ऐका, बाबाच्या पाय पडलो, ती 10ची नोट बाबाच्या चरणावर ठेवली आणि निघालो. बाबाने तिकडूनच आवाज दिला, अय थांब. म्हणलं बाबाला मिळालं वाटतंय. म्हणलं बाबाने दुसऱ्या खिशामध्ये हात घातला आणि बाबाने मला 100ची नोट दिली. म्हणलं बाबा कशाला हे 100 रुपये? अरे म्हणले राहू दे, लय कीर्तनाला जातो तिकडे नाश्ता पाण्याला काम आली. पण मला जरा दुःख वाटलं. म्हणलं बाबा मला माफ करा, मी तुम्हाला फसवलं. म्हणले काय झालं? म्हणलं बाबा माझी नोट उघडून बघा ना. बाबा म्हणले माझी नोट उघडून बघा. अहो माझी तरी 2 ठिकाणी जोडलेली होती, बाबाची 3 ठिकाणी जोडलेली होती. 5ची 10ची पुढे 100ची घ्या. विठ्ठल विठ्ठल.